पंधरा ऑगस्टपर्यंत जिल्हा वार्षिक आयोजनातील कामाचे कार्यादेश द्या, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सूचना. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत सातारा जिल्ह्यातील दोन तीर्थस्थळांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये वाई तालुक्यातील मांढरदेव येथील काळूबाई मंदिर व माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेव मंदिर या तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील प्रमुख धरणातील पाणीसाठा पुढीलप्रमाणे: कोयना एक्केचाळीस पॉईंट चाळीस टी एम सी, धोम तीन पॉईंट अकरा टी एम सी, धोम बलकवडी शून्य पॉईंट ऐंशी टी एम सी, कन्हेर तीन पॉईंट पस्तीस टी एम सी, उरमोडी दोन पॉईंट सतरा टी एम सी, तारळी दोन पॉईंट सव्वीस टी एम सी. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एक रुपया भरून पीक विमा योजनेत सहभाग घेतला असून यावर्षी खरीपसाठी सरकारने दिलेल्या मुदतीत दोन लाख चौऱ्याऐंशी हजार अर्ज आले आहेत. सातारा जिल्ह्यात अनेक मराठी मालिकांचे शूटिंग सुरू असून लाखात एक आमचा दादा या मालिकेचे शूटिंग वाईमध्ये तर पारू या मालिकेचे शूटिंग परळी येथे सुरू आहे. सातारा जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस, भूजल पातळी घटली. माण व खटाव तालुक्यामध्ये आजही एकवीस टँकरने पाणीपुरवठा सुरू. फलटण येथे काही बँका मुद्दाम अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या कर्जाचे वाटप करत नसल्याने अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजनेसाठी बँकर्स व अधिकारी यांची फलटणमध्ये बैठक लावणार, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली माहिती. नदीपात्रातील पाण्याच्या पाईप गेल्या वाहून, यामुळे कराड शहराला होणारा पाणीपुरवठा झाला ठप्प. पश्चिम महाराष्ट्रात शेतीला दिवसा व शाश्वत वीजपुरवठा करण्यासाठी आणखी एक हजार एक्क्याण्णव मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पातील प्रकल्पांच्या कामांना कार्यादेश देण्यात आले आहेत. याबाबत पहिल्या टप्प्यात पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात दोनशे शहात्तर उपकेंद्रासाठी एकूण एक हजार नऊशे एक्क्याण्णव मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात येत आहेत.
चार महिन्यात केंद्रातील सरकार बदलेल, शेकापचे नेते जयंत पाटील यांनी व्यक्त केला विश्वास. सातारा जिल्ह्यात दिनांक एक जूनपासून आतापर्यंत एकूण सरासरी तीनशे त्र्याण्णव पॉईंट सात मिलीमीटर पावसाची नोंद. सातारा जिल्ह्यातील प्रत्येक घरातील व परिसरातील ओल्या व सुक्या कचऱ्याचे योग्य प्रकारे वर्गीकरण करण्यासाठी जिल्ह्यात सात ऑगस्टपर्यंत विशेष मोहीम राबवण्यात येणार. जिल्ह्यातील प्रत्येक गावात स्वच्छतेचे दोन रंग, ओला कचरा हिरवा तर सुका कचरा निळा या नावाने अभियान राबवले जाणार, अशी माहिती जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखे तीन वर्षांसाठी लंडनहून भारतात आल्यानंतर पहिल्या टप्प्यात साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात येत्या शुक्रवारी ठेवली जाणार आहेत. रिक्षाच्या भाड्याच्या कारणावरून सातारा शहरातील विलासपूर येथील एका तरुणावर तलवारीने हल्ला केल्याप्रकरणी तीन जणांविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथील रेल्वे स्टेशनमध्ये रोटरी रेल्वे गार्डन येथे एका तीस ते पस्तीस वर्षीय युवकाचा डोक्यात सिमेंट काँक्रीटचा मोठा तुकडा घालून अज्ञातांनी खून केल्याची घटना घडली. मृत युवक हा ठाणे येथून रेल्वेने लोणंद येथे आला होता. वाई शहरातील गंगापुरीतील नगरपालिका शाळा क्रमांक पाच येथे ओढ्यालगत असलेल्या जागेत परिसरातील नागरिकांनी कचराकोंडी केली आहे. यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मुख्य रस्त्यावर ही कचराकोंडी असल्याने या परिसरात भटक्या कुत्र्यांची दहशत निर्माण झाली आहे. महाबळेश्वर शहर व तालुक्यात पावसाचा जोर वाढला असून मागील दीड महिन्यात एक हजार सातशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर मागील दोन दिवसात अकरा इंच पावसाची नोंद झाली आहे. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या महिला मेळावा आदरणीय पी डी पाटील साहेब स्मृतीस्थळ यशवंतनगर, तालुका कराड येथे दिनांक वीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे उपस्थित राहणार आहेत.
फलटण तालुक्यातील सडावाघापूर येथे असलेला उलटा धबधबा पाहण्यासाठी आलेल्या काही हुल्लडबाज युवकांवर मल्हारपेठ व चाफळ पोलिसांनी केली कारवाई. दोन दिवसात पंचावन्न वाहनांवर कारवाई करून छत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल केला. पाटण तालुक्यातील कदमवाडी येथे घरफोडी करून चोरट्यांनी बारा तोळे सोने आणि तीस हजार रुपयांची रोकड लंपास केली. या प्रकरणी मल्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सेवक पतसंस्था तंटामुक्ती समिती अध्यक्षपदी शांताराम अहिवळे यांची निवड झाली आहे. कराड येथे लोकनेते दिवंगत विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ आणि कोयना सहकारी बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाचा उद्घाटन समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. खटाव तालुक्यातील पाचवड येथील जय भवानीचे पंचेचाळीस विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत. शिष्यवृत्ती परीक्षेत यशाची परंपरा कायम राखली.